राज्य शासनाने काढलेल्या शासन निर्णय संदर्भात मूळ ओबीसी समाजावर अन्याय होत असल्याची भावना व्यक्त करीत सकल ओबीसी समाज बांधवांनी मोर्चा काढून उपविभागीय अधिकारी कार्यालयावर धडक दिली. हैदराबाद व सातारा गॅझेट यांच्या आधारे शासनाने घेतलेल्या निर्णयामुळे मूळ ओबीसी समाजाचे आरक्षण धोक्यात आले आहे. आरक्षणातील जागांवर सामाजिक व आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि संपन्न समाजाचा समावेश झाल्यास मूळ ओबीसींना मोठा फटका बसणार असल्याचे निवेदनातून नमूद केले आहे. मूळ ओबीसींना सत्तावीस टक्के राजकीय आणि एकोणवीस टक्के शैक्षणिक व इतर क्षेत्रातील आरक्षण मिळालेले आहे. हे आरक्षण त्यांच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि राजकीय मागासलेपणामुळे देण्यात आले आहे. त्यात कुठल्याही नव्या जाती अथवा प्रवर्गाचा समावेश होऊ नये अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. तसेच महाराष्ट्रात तात्काळ जातीनिहाय जनगणना करून ओबीसींची खरी संख्या निश्चित करून त्याचा डेटा जाहीर करण्यात यावा. तामिळनाडूच्या धर्तीवर आरक्षणाची मर्यादा पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत वाढवून लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षणाची अंमलबजावणी करावी. ओबीसी कर्मचाऱ्यांना वेळेवर पदोन्नती मिळावी. दोन हजार चोवीस व पंचवीस मध्ये निर्गमित नव्या जात प्रमाणपत्राची सेवानिवृत्त न्यायाधीशांच्या संमतीमार्फत चौकशी करून खोटी प्रमाणपत्रे रद्द करावीत व संबंधितांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत. यासह अन्य मागण्या तातडीने मान्य करून अन्याय होऊ नये यासाठी मुख्यमंत्री यांनी हस्तक्षेप करावा अशी मूळ ओबीसी समाजाची एकमुखी मागणी असल्याचे निवेदन उपविभागीय अधिकाऱ्यांना देण्यात आले. शासनाने तात्काळ सकारात्मक भूमिका घेतली नाही तर आगामी काळात संघर्ष उभारण्याचा इशाराही देण्यात आला आहे. यावेळी सकल ओबीसी समाजातील महिला पुरुषांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.